नमस्कार, मी doctor Abhilasha Parkhe. Me PBMA'S HV Desai Eye Hospital येथे लहान मुलांची नेत्रतज्ज्ञ म्हणून कार्यरत आहे. आज आपण इथे चर्चा करणार आहोत येत्या 17 सप्टेंबर 2025 रोजी साजरा केल्या जाणाऱ्या world patient safety day म्हणजे जागतिक रूग्ण सुरक्षा दिवस आणि यावर्षीची संकल्पना आहे safe care for every newborn and every child आणि यावर्षीचं शक्तिशाली घोषवाक्य आहे patientsafety from the start. आज त्याच्याचबद्दल आपण थोडीशी चर्चा करणार आहोत, कारण बालकाचं शिक्षण, त्याचा विकास आणि त्याची जीवनशैली आणि जीवनमान या सगळ्यांच्याचसाठी अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, ते म्हणजे त्याच्या डोळ्यांचं आरोग्य. आणि त्यासाठीच आज आपण काही महत्त्वाच्या मुद्द्यांवरती प्रकाश टाकणार आहोत. मी लहान मुलांची नेत्रतज्ञ असल्यामुळे मला बऱ्याचशा गोष्टी पालकांपर्यंत पोहोचवायच्या असतात, ज्या घडल्यानंतर बोलण्यापेक्षा प्रिव्हेन्शन म्हणजे त्या टाळता येतील का हे जास्त महत्त्वाचं आहे. त्याच्यामधले काही पॉईंट्स आहेत, आपण डिस्कस करूयात. खरं तर ही सुरक्षितता चालू होते ती बाळ जन्मल्यावर नव्हे तर बाळ गर्भात असतानापासून. सो जर आईने, मातेने सुरुवातीलाच रुबेला याच्यासाठीचं वॅक्सिन घेतलं तर पुढे जाऊन बाळाला होणारा रुबेला सिंड्रोम आणि त्याच्यामुळे येणारा पर्यायी येणारा मोतीबिंदू असे गंभीर आजार टाळता येतील. त्यानंतर बाळ जन्माला आल्यानंतर जर प्री मॅच्युरिटी म्हणजे बाळ 7व्या 8व्या महिन्यात जन्माला आलं तर त्यांची डोळ्यांची वाढ पूर्ण झालेली नसते. त्याच्यासाठी बाळ 30 दिवसांच्या आत डोळ्याच्या डॉक्टरांना दाखवणं, जरी बाळ ICUमध्ये असेल तरी सुद्धा 30 दिवसाच्या आत बाळाची तपासणी होणं अत्यंत महत्त्वाचं असतं. यानंतर गोष्ट आहे ती म्हणजे बाळ जन्मल्या जन्मल्या अर्ध्या तासाच्या आत बाळाला आईचं दूध देणं हेही तितकंच महत्त्वाचं आहे, कारण लो शुगरमुळे होणारा ब्रेन डॅमेज आणि व्हिजन डॅमेज हा तत्काळ टाळता येतो. याच्यानंतर गोष्ट येते ती म्हणजे बाळ जेव्हा रांगायला लागतं, घरामध्ये कित्येकदा केअरटेकर्स ह्या आई, आजी, मावशी कोणी असतात. बऱ्याचदा बाळ रांगत रांगत आपल्या स्वयंपाकघरामध्ये सुऱ्या, कात्री या सगळ्यांपर्यंत पोहोचताना आम्ही कित्येक बाळं बघतो की ज्या डोळ्याला किंवा चेहऱ्याला कुठेतरी ह्या सगळ्याचा मार लागलेला असतो. आमचं वारंवार पालकांना आव्हान असतं की जेव्हा बाळ रांगायला लागतं त्यावेळेस बेबी प्रूफिंग किंवा होम सेफ्टी ही जी कन्सेप्ट आहे, ज्याच्यामध्ये की मुलांच्या रीच पासून सुऱ्या, चाकू किंवा कात्री ही दूर ठेवा. त्याच्यानंतर लहान मुलांच्या हातामध्ये फोर्क देण्याऐवजी साधा चमचा द्या. आणि अगदीच मूल जेव्हा प्री स्कूलमध्ये असतं किंवा शाळांमध्ये जाताना पेपर कटिंग त्या ठिकाणी आपण घरातल्या कात्र्यांच्या जागी पेपर कटिंग सीझर देऊ शकतो. त्याहून दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे जेव्हा बाळ कोणाच्या निगराणीखाली नसतं प्रत्येक वेळेस, ज्याला आपण म्हणतो unattended play of the child, त्याच्यामध्ये बऱ्याचदा आजी आजोबांसोबत असलेलं बाळ चुन्याची डब्बी किंवा चुन्याची जी छोटीशी पुडी असते त्याच्यासोबत मजा म्हणून खेळत असताना विशेष करून ग्रामीण भागात असंख्य मुलांनी आपले डोळे गमावले. चुन्यामुळे डोळ्याला होणारी जी इजा आहे ती अतिशय घातक आणि परमनंट डॅमेज करते, म्हणजे कायमचं अंधत्व किंवा कायमचा दुष्परिणाम हा डोळ्यांना होऊ शकतो. यानंतर गोष्ट येते जेव्हा सर्वजण मिळून आता येणारा दिवाळी सण असेल, कोणाचं घरातले काही कार्यक्रम असतील, तिथे त्या सगळ्या आनंदामध्ये सहभागी होताना बऱ्याचदा मोठ्या लोकांसोबत लहान मुलं देखील फटाके उडवायला जातात. फटाके उडवताना आपण दरवर्षी पाहतोय, फटाके लागल्यामुळे आम्ही डोळ्यांचे ऑपरेशन्स करतोय. लक्षात घ्या, कितीही डोळ्यांचे ऑपरेशन केली, कितीही वैज्ञानिक प्रगती झाली असली तरी शेवटी हा एकदा लागलेला मार तुम्हाला पूर्ववत डोळ्याची नजर मिळत नाही. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी जेवढ्या टाळता येतील तेवढं जास्त महत्वाचं आहे. सो मग अशा वेळेस काय करायला पाहिजे? अशा वेळेस सेफ्टी गॉगल घालून मुलांना ह्या सणांचा आनंद घेऊ द्यात. मुलं जेव्हा खेळायला जातात, क्रिकेट असो, फुटबॉल असो किंवा कधी कधी साईडला उभे राहून बघत जरी असले तरी सुद्धा प्रोटेक्टिव्ह गिअर्स घालणं हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि जी लोक काळजी घेऊन फटाके उडवतात त्यांना हिनवण्यापेक्षा आपण सुद्धा त्याच्यात पुढाकार घेऊन मुलांना सेफ्टी गॉगल्स पांढऱ्या रंगाचे असतात, पांढऱ्या रंगाचे सेफ्टी गॉगल्स देऊन सगळेजण मिळून त्यांचं भावी आयुष्य सुरक्षित ठेवू शकतो. दुर्दैवाने कित्येक सुशिक्षित पालक सुद्धा आम्ही पाहतो की मुलांच्या डोळ्याला रांजणवाडी आल्यावरती घरगुती उपचार म्हणजे जसं की लसूण असेल, काही लोक रांजणाची काजळी लावतात, ह्या सगळे उपचार डोळ्यांसाठी अत्यंत घातक असतात. काही लोक डोळे आल्यानंतर ओव्हर the counter म्हणजे डिरेक्टली फार्मसीमध्ये जाऊन ड्रॉप्स घेतात, ज्याच्यामध्ये अत्यंत हार्मफुल कंटेंट म्हणजे कदाचित स्टिरॉइड सुद्धा असू शकतात. त्यापेक्षा तुम्ही जवळच्या तुमच्या आय हॉस्पिटलमध्ये तुमच्या आय स्पेशलिस्टला, नेत्रतज्ञांना जाऊन सुरक्षित उपचार घेऊ शकता. म्हणूनच लक्षात असू द्या, प्रत्येक बालकाला त्याची दृष्टी आणि भविष्य घडवण्यासाठी बस एकच संधी मिळते. त्यामुळे आपण आज सगळेजण मिळून संकल्प करूयात की बाळ गर्भात असतानापासून ते बाळ जन्मल्यानंतर आणि त्याच्या प्रत्येक टप्प्यावरती जे जे काही बाळासाठी असुरक्षित आहे ते आपण टाळूयात आणि वेळीच नेत्रतज्ञांना भेट देऊयात. धन्यवाद.